नमस्कार, आपल्या छत्रपती संभाजीनगर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आता 4 तारखेला लोकसभेचा निकाल लागत आहे. या निकालामध्ये सर्वात चर्चित असलेली जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगराची. तर याचे माजी खासदार होते इम्तियाज जलील, जे की AIMIM पक्षाकडून होते. त्यांनी chandrakant khaire यांना काही मोजक्या फरकांनी त्यांना हरवले होते. त्यानंतर चांगल्यापैकी मतदान मिळवणाऱ्यामध्ये हर्षवर्धन जाधव होते आणि सुभाष झांबड हे इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे उमेदवार होते. तर मागच्या आणि आत्ताच्या निवडणुकांमध्ये काय फरक झालेला आहे? तर यामध्ये फरक झालेला आहे शिवसेनेचे दोन झालेले तुकडे. तर शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची झालेली युती. शिवसेना एकनाथ शिंदे यांचे जे उमेदवार आहेत ते त्यांनी उमेदवार उभे केलेले आहे. जे मागच्या वेळेस हर्षवर्धन जाधव होते, जे अपक्ष उमेदवार होते, ते सध्याही 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांनी ही निवडणूक लढलेली आहे. तर अजून एक यामध्ये बदल झालेला आहे या निवडणुकीमध्ये, जे की वंचित बहुजन आघाडी MIM सोबत होती, ज्यांच्यासोबत असल्यामुळे इम्तियाज जलील यांचा विजय झाला होता. ती MIM आपला अफसर खान यांना उमेदवारी देऊन या रिंगणामध्ये उतरवून या जागेला निवडणुकीमध्ये रंगत आणले. तर यामध्ये आता कोणती जागा कोण निवडून येणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि सर्वात जास्त लक्ष लागलेले आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी. तर MIM या पक्षाचे जे उमेदवार होते इम्तियाज जलील यांनी 3,79,042 मते मागच्या निवडणुकीमध्ये मिळवली होती आणि आता ते किती मत मिळवणार याकडे लक्ष लागलेले आहे. अवघ्या 4,492 मतांनी त्यांनी ही निवडणुकीमध्ये विजय मिळवला होता. तर यावेळेस एकूण मतदान झालेले आहे 12,99,040. तर या मतदानामध्ये आता उमेदवार आहेत इम्तियाज जलील, chandrakant khaire, हर्षवर्धन जाधव, संदीपान भुमरे, अफसर खान अशा प्रकारचे उमेदवार आहेत. तर या पाचही जणांमध्ये मतांची विभागणी होणार आहे. तर काही अवघ्या मतांनी उमेदवार विजयी होऊ शकतो. तर पहिल्या क्रमांकावर ज्यांचा विजय होण्याच्या सर्वात जास्त शक्यता आहे ते आहेत chandrakant khaire. त्यानंतर ज्यांची शक्यता आहे ते आहेत इम्तियाज जलील. तर हर्षवर्धन जाधव, संदीपान भुमरे आणि अफसर खान जे की वंचित मागच्या वेळेस MIM सोबत होती, आता त्यांनी स्वतंत्र उमेदवार दिला. तर या इतरही पक्षांना किती मतदान मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकणार या निवडणुकीमध्ये? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.